नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Gyan Gangotri वर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, सविनय कायदेभंग हा धडा पूर्णपणे शिकवलेला आहे मी. आज त्या धड्यावरील N M M S ला पडणारे प्रश्नांबद्दल आपण जाणून घेऊ आणि प्रश्नांचे विश्लेषण समजून घेऊ. तर बघा, पहिला प्रश्न आहे, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी रिकामी जागापर्यंत पदयात्रा काढली. तर ती साबरमती ते दांडी, साबरमती आश्रम होता त्यांच्या, तिथून दांडीपर्यंत तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. तो त्यांनी अठ्ठ्याहत्तर सहकाऱ्यांसह सुरू केलेला होता आणि ते सहा एप्रिलला तिथं पोहोचलेले होते. किती एप्रिलला? सहा एप्रिलला त्यांनी मिठाचा कायदा मोडला. पाच एप्रिलला ते पोहोचले होते. ओके. यांनी खुदाई खिदमतगार ही संघटना स्थापन केली. कोणी केली? सरहद गांधी यांनी. कोणी केली? सरहद गांधी. आता सरहद गांधी कुठे होते? बलुचिस्तान, जो आता पाकिस्तानचा भाग आहे ना, इथले ते नेते होते. त्यांना सरहद गांधी असं म्हणत. त्यांचं नाव काय होतं? खान अब्दुल गफ्फार खान. यांचं दुसरं नाव सरहद गांधी. खालील गटात बसणारा योग्य पर्याय निवडा. मलप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन, है ना. आता बघा, हे चार लोक आहेत, हे सोलापूरच्या आंदोलनामध्ये भाग घेणार आहेत आणि या सगळ्यांनी पुढाकार घेतलेला होता ना. तर हे जे सोलापूरला शहीद झालेले म्हणू आपण, तर हे कोण कोण? मलप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सरडा, कुर्बान हुसेन आणि जगन्नाथ शिंदे, हे चार लोक होते ज्यांनी सोलापूरच्या पूर्ण मोर्चा हडताळ पाडली. तिथं जे संघर्ष झाला तो संघर्षमध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. गुजरातमधील धरासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सरोजिनी नायडू यांनी केले. कोणी केली? सरोजिनी नायडू. भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल पण आहेत त्या, लक्षात ठेवायचं. पहिल्या गोलमेज परिषदेविषयी खालील विधाने योग्य आहेत की अयोग्य ते ओळखा. पहिली गोलमेज परिषद. पहिली गोलमेज परिषद ब्रिटनचे प्रधानमंत्री रेमसे मॅकडोनाल्ड यांच्या अध्यक्षतेखाली झाली. बरोबर आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती. या परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बॅरिस्टर जिना, तेज बहादूर सप्रू यांचं नाव नाही दिलं आहे, तर तेज बहादूर सप्रू यांच्या पुस्तकात नाव दिलेलं आहे, हे सुद्धा उपस्थित होते. राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. बरोबर, राष्ट्रीय सभेने पहिल्या गोलमेज परिषद भाग घेतला नाही. गोलमेज परिषदेतील चर्चा फलदायी ठरली, हा वाक्य चुकीचे आहे मित्रांनो. तर आपला उत्तर काय येईल? एक, दोन, तीन बरोबर आणि विधान आयवी अयोग्य, उत्तर येईल तिसरा, बरोबर. खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. बरोबर आहे, केले. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभागणी त्यांना मान्य नव्हती. काय झालं होतं? तर जातीय निवाडा दिला होता, स्वतंत्र मतदारसंघ दिला कोणाला? दलित लोकांना. ही गोष्ट मान्य नव्हती महात्मा गांधींना दुसऱ्या गोलमेज परिषदमध्ये, आणि म्हणून पुण्यातील येरवडा तुरुंगात त्यांनी काय सुरू केलं? अनशन उपोषण सुरू केलं. तर काय येईल उत्तर? दोन्ही विधाने बरोबर आहेत व दोन हे एकचे कारण आहे. का उपोषण सुरू केलं? कारण त्यांना दोनच्या दोन हे एकचे कारण आहे. दोन काय आहे? त्यांनी जातीय निवाडा त्यांना विरोध होता आणि म्हणून त्यांनी उपोषण सुरू केलं. गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला कारण ब्रिटिश सरकार भारतात उद्भवणारे मीठ कमी किमतीत खरेदी करत असे, हा वाक्य पुस्तकात दिलेला नाहीये. ब्रिट मीठ बनवण्यावर सरकारची मक्तेदारी होती, बरोबर आहे. ब्रिटिश सरकारने मिठावर कर लादला होता, हे पण बरोबर आहे. ब्रिटिश सरकार मीठ उत्पादकांवर अन्याय करत होते, हा वाक्य दिलेला नाहीये. म्हणून आपलं उत्तर काय व्हायला पाहिजे? दोन आणि तीन बरोबर आणि एक आणि चार अयोग्य. तर विधान दोन आणि तीन योग्य, तर पहिला आणि चौथा हा अयोग्य आहे. परदेशी मालावर बहिष्कार आंदोलनात यांना हौतात्म्य प्राप्त झाले. आता असहकार आपला सविनय कायदेभंग चळवळ सुरू असताना बाबू गेनू मुंबईमध्ये आहे ना, बाबू गेनू यांनी काय केलं, एका ट्रकाच्या समोर ते आडवे झाले. त्यांना पोलिसांनी ताकीद दिली की तुम्ही बाजूला व्हा, पण ते बाजूला झाले का नाही, त्यांच्या अंगावरून ट्रक नेण्यात आला आणि त्यांना हौतात्म्य पत्करले. ही कोणाची इमेज आहे असा विचारलेला बघा, हा प्रश्न आलेला आहे NMMS ला दोन हजार दोनशे दोन हजार अठरा मध्ये आलेला होता, बेचाळीसवा प्रश्न होता की चित्रातील व्यक्तीचे नाव लिहा. कोण आहे ते? कुर्बान हुसेन. कोण आहेत? कुर्बान हुसेन. म्हणून तुम्ही मलप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, शिंदे जे आहेत, जगन्नाथ शिंदे, सारडा यांचे चित्र बघून ठेवाल, म्हणजे जर पेपरमध्ये विचारलं तर तुमचं उत्तर बरोबर व्हायला पाहिजे, बरोबर. अभ्यास कराल तर सगळ्या गोष्टी बरोबर होतील. तुम्ही म्हणणार नाही सर हिस्ट्री हार्ड आहे, हिस्ट्री हार्ड नाही आहे, तुम्हाला समजून घ्यावं लागेल. काय करून घ्यावं लागेल? समजून घ्यावं लागेल कथेसारखं, राईट. चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली कारण आता बघा चंद्रसिंग ठाकूरचा उद्देश उल्लेख कुठे आला? पेशावरला जो आंदोलन सुरू झाला, पेशावरला आंदोलन केव्हा सुरू झाला? तेवीस एप्रिलला सुरू झाला, तेवीस एप्रिलला. कोणी केला? शरद गांधींनी सुरू केला. तर तिथे एक जे गढवाल पलटण होती, गढवाल, त्या गढवाल पलटणचे जे मेजर होते, सुभेदार होते, कोण होते ते? गढवाल पलटणचे सुभेदार कोण होते? हे होते कोण? चंद्रसिंग ठाकूर. मग यांना सुभेदारांना इंग्रज सरकारने काय म्हटलं की तुम्ही हे जे शरद गांधींनी जे आंदोलन सुरू केलं आहे, त्यांची जी टोळी आहे किंवा त्यांचा जे मोर्चा आहे त्याच्यावर गोळीबार करा. हे काय बोलले? नाही नाही मी गोळीबार करत नाही. त्यांनी पेशावर शहरातील सत्यावर गोळीबार करण्यास नकार दिला आणि म्हणून त्यांना जबर शिक्षा करण्यात आली. ओके, बाकीचे ऑप्शन एवढे वाईट दिले आहेत की तुम्हाला उत्तर बरोबर सापडायला पाहिजे. त्यांनी साहेबांच्याकडे सहभाग नोंदवला, नोंदवला ना, बरोबर आहे, नाही नोंदवला त्यांनी, ते तर आर्मीमध्ये होते ना. त्यांनी सोलापुरात ब्रिटिशांविरुद्ध मोठा मोर्चा काढला नाही, ते मोर्चा काढणार होते का नाही, ते ऑलरेडी आर्मीमध्ये होते. मुंबईचा त्यांचा काही संबंध नाही. गांधीजींनी रिकामी जागा मोडून सविनय कायदेभंग सुरू केला, बरोबर. मिठाचा कायदा मोडून, आता सांगितलं मी, मिठाचा कायदा मोडून सविनय कायदेभंग सुरू केला. हा चित्र तुमच्या पुस्तकात पहिल्याच पानावर आहे आणि हा कशाचा आहे? दांडी यात्रेचा आहे, दांडी यात्रेचा. ते अठ्याहत्तर सेव्हन्टी एट सहकाऱ्यांसोबत महात्मा गांधी जे निघाले होते दांडीवरून, साबरमतीवरून दांडीला जायला, ती ही इमेज आहे. ओके, दांडी मार्च म्हणतो आपण.
मिठाच्या प्रतिकात्मक सत्याग्रहामागील व्यापक हेतू काय होता? तर ब्रिटिश सरकारचे जुलमी कायदे शांततेच्या मार्गाने मोडणे हाच त्यांचा हेतू होता, है ना. ओके. ती मक्तेदारी रद्द करणे, मिठावरील कर रद्द करणे, सर मीठ वाजवी किंमत, हे सगळे नाही आहेत पॉईंट. मुख्य उद्देश होता जुलमी कायदे शांततेच्या मार्गाने रद्द करणे. तो फक्त प्रतिकात्मक होता मिठाचा कायदा मोडणे. बरं, खालील घटनांचा योग्य कालानुक्रम लावा म्हणते. गांधीजींना अटक केव्हा करण्यात आली? चार मेला करण्यात आली. चार मे एकोणीसशे तीस ला करण्यात आली. पेशावरचा सत्याग्रह केव्हा सुरू झाला? तर तेवीस एप्रिल तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस मध्ये पेशावरचा सत्याग्रह सुरू झालेला आहे. बरं, सत्य सोलापूरचा सत्याग्रह केव्हा सुरू झाला? तर हा झालेला आहे सहा मेला. सहा मेला सहा मे एकोणीसशे तीस ला सोलापूरचा सत्याग्रह सुरू झाला आणि गिरणी कामगारांनी मोठ्या संख्येने याच्यामध्ये भाग घेतलेला होतं सोलापूरमध्ये, आणि मग तिथं आर्म आर्म ॲक्ट लावण्यात आलेला होता. बरं, अजून एक राहिला दांडी यात्रा. दांडी यात्रा केव्हा सुरू झाली मित्रांनो? दांडी यात्रा संपली पाच एप्रिलला. पाच एप्रिलला संपली. ओके, पाच एप्रिलला ते पोहोचले तिथं दांडीला. तर आता जर आपण या हिशोबाने बघितलं तर दांडी मार्च हा पहिला यायला पाहिजे, <clears throat> दोन यायला पाहिजे पेशावरचा सत्याग्रह, है ना, तीन गांधीजींना अटक, तर तीन दोन एक आणि चार हा आपला उत्तर असणार आहे. हे डेट्स तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे, बरोबर. तर चार मेला अटक लक्षात ठेवायचं, सहा मेला सोलापूरची हे झालं, पाच एप्रिलला दांडीला पोहोचले, तेवीस एप्रिलला पेशावरचा सत्याग्रह सुरू झाला. बरं, सोलापूर येथील सत्याग्रह आघाडीवर होते. बघा आताच लिहिलं मी, गिरणी कामगार आधारे आघाडीवर होते. कोण आघाडीवर होते? गिरणी कामगार हे आघाडीवर होते. पुढचा प्रश्न पहिले हा बघून घेऊ. घटना कालानुक्रमे लावा. घटना कालानुक्रमे लावा. पुणे करार. पुणे करार केव्हा झाला? तेवीस सप्टेंबर, तेवीस नऊ, आता म्हणजे उद्याचीच डेट आहे वाटते, उद्या दिन विशेष मध्ये सांगू शकता तुम्ही तेवीस नऊ पुणे करार है ना, तेवीस नऊ एकोणीसशे बत्तीस मध्ये पुणे करार झाला. ओके, पेशावरचा सत्याग्रह आताच बघितला आपण. पेशावरचा सत्याग्रह तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस, आताच बघितला आपण पेशावरचा सत्याग्रह तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस. दुसरी गोलमेज परिषद <clears throat> एकोणीसशे एकतीस. त्यानंतर पुणे करार, क्रिप्स योजना. आता हा क्रिप्स योजना दुसऱ्या या धड्यात दिलेला नाही, याच्यानंतरच्या धड्यात एकोणीसशे बेचाळीस मध्ये क्रिप्स योजना आलेली होती. तर आता बघा याला लावू आपण कालानुक्रमे. तर पहिला काय यायला पाहिजे? पहिले आपला येईल <coughs> तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस आहे हा पण, हा हे झाला तीस. पुणे करार बत्तीस, तर पहिले ब येईल. ओके, ब नंतर येईल आपलं दुसरी गोलमेज परिषद क क क नंतर येईल मग अ, ब क अ आणि शेवटी येईल ड. ओके, हा आपला उत्तर तयार झाला. अशा प्रकारे तुम्हाला उत्तर तयार करता यायला पाहिजे. डेट सगळ्या जर पाठ केल्या तर जमते. डेट पाठ करायची गरज नाही, तर सिक्वेन्स लावून तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. कायदेभंगाच्या चळवळीमध्ये सहभागी महिला सत्याग्रह्यांची नावे खालील दिली आहेत. कमलादेवी चट्टोपाध्याय होत्या, अवंतिकाबाई गोखले होत्या, हंसाबाई मेहता होत्या, सरोजिनी नायडू पण होत्या, पण अरुणा असरफ अली यांचं नाव नाही आहे. तर आपलं उत्तर काय होईल? अरुणा असरफ अली या नव्हत्या. चुकीच्या घटक ओळखा म्हणते. सत्याग्रह झाली मिठाची, महाराष्ट्रात पण झाली. तर बघा वडाळा, मालवण, शिरोडा इथं झाली, रत्नागिरीमध्ये झाली नाही. आपलं उत्तर रत्नागिरी असणार आहे, रत्नागिरीमध्ये झाले नाही. बाबू गेनूचे बलिदान खालीलपैकी कोणत्या आंदोलनाशी संबंध आहे? कोणता आंदोलन? परदेशी मालावर बहिष्कार. तो परदेशी मालाचा ट्रक होता ज्याच्यामध्ये परदेशी कापड असेल, त्याच्या पुढे बाबू गेनूंनी आपला आपला होता म्हणजे आप स्वतःची जीवाची पर्वा केली नाही आणि त्या ट्रकाच्या समोर ते आले. गांधी आयर्विन कराराशी खालीलपैकी माहिती द्या. काय बघितलं आपण? एकोणीसशे एकतीस मध्ये पहिली गोलमेज परिषद निष्फळ ठरली. मग रेमसे मॅकडॉनल्ड म्हणले की नाही, आपल्याला राष्ट्रीय सभेच्या लोकांना बोलवावं लागेल. महात्मा गांधींना आयर्विननी सोडली. ते आयर्विन काय होता? वाईसराय होता. आणि त्या दोघांमध्ये काय झाला? एक समझोता झाला, त्यालाच आपण गांधी आयर्विन करार म्हणतो. गांधी व ब्रिटिश पंतप्रधान झाला का? नाही. आयर्विन हा वाईसराय होता. ब्रिटिश सरकारने राज्यघटनेवर जबाबदारी स्वीकार करण्याची हमी दिली, बरोबर आहे, हमी दिली. राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंग चळवळ मागे घेतली, बरोबर आहे, मागे घेतली. मात्र त्यांनी दुसरा सहभाग घेतला नाही, सहभाग घेतला. तर दोन आणि तीन बरोबर आणि एक आणि चार अयोग्य. ओके, चित्रामध्ये दाखवलेली व्यक्ती कोणत्या सत्याग्रहाशी संबंधित आहे? तर हे शिंदे आहेत. ओके, शिंदे जी आहेत हे सोलापूर सत्याग्रहाशी संबंधित आहेत. सोलापूर, जगन्नाथ शिंदे. कोण आहेत हे? जगन्नाथ शिंदे. दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये खालीलपैकी कोणता विषयाबाबत प्रतिनिधी मतभेद झाले? कोणत्या विषयात प्रतिनिधी मतभेद झाले दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये? अल्पसंख्याकांचा प्रश्न व राज्य घटक राज्य घटनेचे स्वरूप, <coughs> संघराज्याचे स्वरूप पाहिजे होता तिथं. हा हा तिसरा पॉईंट बरोबर आहे. कितव्या गोलमेज पण महात्मा गांधीजी उपस्थित होते? दुसऱ्या गोलमेज परिषदेला. दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी उपस्थित होते. गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितसाठी, आता बघा इथे दोन पॉईंट आहेत, राखीव मतदारसंघ, स्वतंत्र मतदारसंघ. तर कन्फ्युज व्हायचं नाही, स्वतंत्र मतदारसंघ. आता राखीव मतदारसंघ देण्यात आलेला आहे, स्वतंत्र मतदारसंघ होता तेव्हा. ठीक आहे. जातीय निवाड्याविषयी खालील ब्रिटिश यांनी जातीय निवाडा जाहीर केला, बरोबर आहे. रमसे मॅकडॉनल्डने जाहीर केला जातीय निवाडा. दलितांसाठी राखीव जागांची तरतूद तरतूद करण्यात आली. राखीव जागाची करण्यात आली की स्वतंत्र जागेची? स्वतंत्र जागेची तरतूद करण्यात आली. आणि या निवाड्याविरुद्ध गांधीजींनी आमरण उपोषण सुरू केलं, बरोबर आहे. आता डॉक्टर बाबा पुनर्विचार करण्याची विनंती अमान्य केली का? नाही, त्यांनी मान्य केली. तर काय उत्तर येईल मग? एक आणि तीन बरोबर, एक आणि तीन बरोबर आणि दोन आणि चार अयोग्य. एक आणि तीन बरोबर, दोन आणि चार अयोग्य. सोलापूरच्या सत्याग्रहामध्ये आघाडीवर असलेल्या व ब्रिटिश सरकारने फाशी दिलेल्या क्रांतिकारकांची नावे, त्यातील चुकीचं नाव ओळखा म्हणते. बरोबर. आता बघा, मलप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सरडा, कुर्बान हुसेन आणि जगन्नाथ शिंदे हा नाव इथं पाहिजे होता. इथं शंकर शिवदारे लिहिलेला हा चुकीचं नाव आहे आणि हा प्रश्न एन एम एम एस ला दोन हजार बावीस ला विचारण्यात आलेला आहे. पुणे करार खालीलपैकी कोणत्या नेत्यांमध्ये झाला? महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला. अशा प्रकारे सविनय कायदेभंग या धड्यावरील पूर्ण प्रश्न आपण बघितले, त्यांच्या मागची पार्श्वभूमी पण बघितली. आता आपण स्वातंत्र्याचे शेवटचे पर्व हा जो धडा आहे नववा, हा आपण उद्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. जय हिंद.